नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ. तर इलेलो आता जरा घरी होतो, म्हणजे शौर्य वेदान सर्व आम्ही घरी होतो. आज काही पेपर वगैरे नव्हतं. तर आपलं जंगलातला व्हिडिओ मस्तच आवडला असात, व्हिडिओ टाकलेलो आपण. आणि हे बघा पिंजरे घेऊन आलेलो, पाटी बघा बाई, शौर्य आणि वेदांकडे एक एक आहे आणि माझ्याकडे छत्रीवाला. तर चला तर बघूया आपल्याला पिंजरे घेऊन आलेलो आपण, टाकू का हो. तो बघा पाठी बघ बारको वेदांत ताराप्या बघा. तर आपलं म्हणजे आपलं तारापा आता सध्या बंदच केलेलो, जास्त येत नाही खाडीत आपण. मित्रांनो हे बघा हे आपले दोन तीन पिंजरे आहेत. हो बघा वेदांकडे ताराप्या वड म्हणतात त्याका टाकू तिकडे पाठवतो. आणि हो एक छत्रीवाला तो बघूया ह्याच्यात काय भेटला नाही, एकदाच फक्त लागलं, दोनदा लागले होते फक्त. तर त्याका टा त्याका पण टाकून बघूया. आणि ह्याच्यात बघा कोंबड्याचे पाय आहेत आणलेले, तर सोडून घेऊया आणि बांधून घेऊया. चला हे बघा कोंबड्याचे पाय होत, दोन दोन लावूया, सहा होत आणलेले फक्त. धुतो त्यांका आधी, शिवगा छत्री खोलतो आधी, उभा राहा. छत्री बघूया खय टाकतो तो तो तिकडे कडणी टाकून ये. हो इथे ठेवून दे. हे बघा छत्री आपली तयार केलेली आहे, ह्याच्यात
हॅलो तयार बोल.
ह्याच्यात पाय लावून घेऊया. दाखव इकडे जवळ कर. हे बघा पाय आहेत, दोन दोन लावूया प्रत्येकाका, सहा होत आणलेले. हो बघा आपल्या त्याकडनंच पाय बांधलेले कोंबडीचे, आणि इथनं वेदन जातात ते घेऊन जातात. मग त्या माडात पाणी काय मोठं नाही हा, बारकाचं पाणी,
येऊ काय धान्य टाकलं तिथे.
पण तो जातात इथे. हा तोपर्यंत हे दोन पिंजऱ्यांका बांधून घेऊया. पाय होत आपल्याकडे. हे बघा हो एक आणि हो एक, पाणी पटापट भरता.
उडी मारूया. थांब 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 दुरी.
हो पिंजरा मित्रांनो इथे टाकूच आपल्या का, वेदांत तिकडे अजून गेलेलो तर इलत नाही. हो बघा ते बांधतात छत्रीवाला पिंजरा, एक बाकी आहे तो तिकडे टाकूचो. दे छोटं कॅमेरा दे, हो कॅमेरा हात ठेवू नको. हा सरळ सोड, टाकून जायच नाही तो, सोडूक लागत का.
इथे बांधलो होयो
मी हो का टाकूचा
म्हणजे ना हो इथे एक टाकलो. शौर्य का व्हिडिओ करून सांगलो तर शौर्यांना इकडचा व्हिडिओ करून ठेवला ना. आणि हो बघा इथे बांधून ठेवलं. तर अजून एक हा तो जातो शौर्य का टाकूक लावतो तो तिकडे. चला पिंजरा राहिलो हा, तो इकडे टाकतो शौर्य नेहमी. वेदान येत हा तिकडनं. डेंजर पिंजरे. हो पिंजरा आपलं जातोय, मी टाकू का हो? धर मोबाईल पकड. तर मित्रांनो टाकून झाले आहेत आपले पिंजरे. हे पण हे बघ रक्त लाग काटेला लागलं इथे. आणि तर येऊया. पाय पाणी संध्याकाळी चुकता रे, थोडंसं चुकला तर मग संध्याकाळी फेरी मारू, नाहीतर मग उद्या सकाळी दाखवू तुम्हाला खेकडे किती भेटत आहेत ते.
नाही.
जरी आधी मेन म्हणजे ना ट्रॅपमध्ये आपल्या भेटू का छत्रीवाल्या, छत्रीवाला ट्रॅप आणलेलो हा. मागे पण दाखवलं तर काय माहीत नाही एवढा, पण दाखवलं असेल, पण त्याच्यात काय मिळालं नसतं. व्हिडिओमध्ये दाखवलं तेवढं तरी नाही. एकदा आमका फक्त भेटली, एकदा दोनदा गावली होती, पण तेव्हा काय व्हिडिओ केलेलाच नव्हता. तर भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये. चला तर मंडळी शुभ सकाळ. तर आलेली हो संध्याकाळी काय पाणी सुकलं नाही, मग त्याच्यामुळे आकडे आलेली चिरागासोबत एक चिराग एक हा आलेलो. चिराग वर नाही, चिराग येता. आणि वेदाना वेदन तिकडनं तो तिकडे टाकलेला झारंग्यावाला छत्रीवाला तो घेऊन जाता. तर येऊन दे चिराग घेऊन दे, मग तो पिंजरा काढून दाखवतो तुमका किती खेकडे भेटले ते. चल तर मित्रांनो हो बघा इकडे टाकलेलो तो बघतो. पाणी गार नाही, मी म्हटलं गार असतात. हाय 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 एक दिसली जोडपा तीन तीन तीन. तर मित्रांनो तीन भेटलो, तीन. हा एक नंबर, तीन भेटलो, तीन भेटलो. इकडनं दाखव, ही एक हा, ती एक आणि एक इकडे हा. खतरनाक हा. आणि सुका मी म्हटलं भरलेला असतात. तर दुसरा पिंजरा मित्रांनो इथे हा वेदांत तिकडे गेलो होता, एका उशीर लागा, त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं अरे हो काढून जाऊया आधी, वेदांत येईपर्यंत मग दाखवूक जाऊया. मग येलो की ठेवलो तो आपण तिथे ठेवले घेऊ. पण आता हा काय हाय हाय हे खा. तर मित्रांनो हा बघा एक खेकडं भेटलं तर ह्याच्यात काढून घेऊया. हा बघा दवान अजून करतो ताकद बघा काय लागतं आता. हा बघा बंद कर. हा बघा वेदांत घेऊन गेलो पिंजरा तिकडनं, काय नाही भेटलं त्याच्यात. आपण तिकडनं एक घेऊन गेलेलो तो तिथे टाकून ठेवले नाही तो. हो हो पिंजरा पण आता कुर्लो काढून घेऊया आणि तिथे टाकून ठेवूया परत. आणि हो पण आता इथेच काहीतरी टाकून ठेवूया असं होत. आता घरी नव्हतो तो. चला मित्रांनो हो बघा हो एक पिंजरा इथे बांधता. हो बघा आपल्या चार कुर्लो मिळालो, पिशवीत टाकलेलो आपण. हो दोन ह्याच्यातच आणि हो दोन ह्या पिशवीतच. हे बघा चावता एक मोठी आणि एक बारकी आहे. हे बघा ह्याच्यातच दोन. तर चला आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा दोन पिंजरे इथे टाकून ठेवतो आता. चला बाय बाय.